हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, आता दुपार म्हणजे 5 वाजतच आल्या, 4 वाजलेत है ना. आणि कोण आले? बापू आले ते.
आलोय आपलं.
गाठ घ्यायला.
हो, गाठ घ्यायला आलो समद्यांची न आमची राजू काकी आहे इथं.
मनीषा आत्याच्या.
मनीषाच्या इथं.
नाही नाही, बरोबर आहे.
तिला न्यायला आलोया.
आत्या आले ते हा.
हा, आता निघालोय. आता वाजले 4. आता हळूहळू तिथं घडीभर बसतो.
इथं आले म्हणजे लय माणसं इथं.
आधी इथं येतो आधी, मग तिकडे जातो.
आत्याला दे की लावून चहा प्यायला.
देतो देतो लावून हो. चाललंय पदशीर चाललंय ना समद्यांचं.
आत्या आल्या तिकडं. हा, हा.
हाय, ऊन आहे समद असू दे.
लय ऊन आहे हा.
लय ऊन आहे, ह्या वर्षी उन्हाळा आहे, हाय का नाही?
आतापासूनच लय ऊन लागतं, इतकंच ऊन आहे.
आणि हो काय चिवळी ना, चिवळी चिवळी मला ओळखते आता.
ती आल्या आल्याच म्हणते. बापू आल्यात म्हणती.
हा.
बापू आल्यात म्हणती.
बापू आल्यात म्हणते.
कोण आले ग?
हा, बापू काय खाते? लोणचं खाते का ते?
आणि मी घरात चहा करत होती, मला म्हणती बापूल चहा दे की, बापूल चहा दे की म्हणती.
हा.
हा, इकडं इकडं बघ की मोबाईल मध्ये हो.
का बघ.
हा, बघ कसं दिसतंय.
हा, येतो आता, चपना हात होतोय हा.
हा.
हा, पदशीर आहे. सुखी राहा समधी हा.
हा.
हा हा. मी बी सुखी आहे.
चला, कोण आहे ग? रडत नाही का बापूंकडे गेले?
नाही रडत आता, आता वळागते.
कोण आहे ते ही? बापू.
हा.
बापू. उतरा खाली, उतरा खाली.
येतो मग हा.
हा हा, चला, चालल्यात बापू. चहा पाणी वगैरे झालं. जेवाय थांबला असतं तर.
नाही, जेवाय परत येईन निवांत एक दिवस.
तसंच म्हणतात, पण कामात सवडच भेटेना.
नाही, येतो येतो जेवाय आवर्जून येतो फोन करून. फोनच बंद आहे तुझा.
नाही नाही, आता मीच काय करते, बेत करते आणि तुम्हाला फोन करते.
बर बर.
आणि या म्हणती कसल्या परिस्थितीत.
चालेल चालेल.
<laughs> म्हणजे तरी या.
येतो मग.
चाल, हा हा, चला. जाती का तू आत्याकड? बापून बर, रेश्मा आत्या, अश्विनी आत्या, मामा, जाती का? बाय बाय कर की बापूनला. झाडू दी माझ्याकड, मी धरते, तू बाय बाय कर. Bye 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 bye. चाललो, बापू चालले तर. ऊन तर इतकं लागतंय, काय उन्हाचं सांगायचं, चटा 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 निसतं पोळतंय. सकाळपासून काय व्हिडिओ वगैरे काढला नव्हता. आता बरं झालं म्हणलं बापू आले, व्हिडिओ काढाय, काहीतरी कंटेंट नवीन काहीतरी तुमच्यासाठी. आत्याला न्यायला आले ते. आत्या तिकडं राशनला गेलत्या, इकडं ती आले ते इथं परत मनीषा त्याच्यात सकाळनं मग त्यांना न्यायला आले ते. आता आत्या पण येतील थोड्या वेळाने, आत्यांचा पण काढू व्हिडिओ आल्यावर. तोपर्यंत आपला एवढाच व्हिडिओ बघा. चहा पाणी वगैरे झालं, चहा अजून आहे, चहा प्यायचा आहे. शुभ्रा, इकडे ये बाळा. शुभ्राचं का काय चाललंय? काय चाललंय तुझं? झाडलोट. तिला ती येडच असतं, ती अश्विनी आत्यासारखं सारखं झाडायला लागतं. हे.
कुठे गेली? काय करते तू? हम्म? काय करती? हो का झाडते. शुभ्रा, काय करते तू? झाडून काढती का? कोण आलत का आपल्या घरी? आजोबा, बापू, आजोबा, बापू म्हणायचं. आप्पा, बापू आणि वांगीचा आजोबा असं म्हणते ती. सगळ्यांना नावं पाडले. वरकुट्याचा आजोबा. हम्म? चपला काढून झाडायचं चालले. असू दे आता, ऊन तर भूक खूप लागते, पण इलाज नाही. वर जाऊन टाकीवर व्हिडिओ सोडल्याशिवाय म्हणजे तुम्हाला व्हिडिओ येईल बघायला. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. चहा पिते मी पण आता राहिलेलं, तुम्हाला चहा पण दाखवते. तुम्ही माणसानं केलता का नाही, नाही तर चहा पिताना कसं दाखवायचं म्हणून मग नाही दाखवलं. एवढा आहे प्यायला. कोण आलंय ग शुभ्रा? मला सांग कोण आलंय? आजी, बापू, आजी.
सांग की कोण आले.
बापू, बापू येऊन गेला आहे का नाही? आता आजी आली या. तशीच करते, मोबाईलला व्हिडिओच काढून देत नाही. काय?
ए, तो ती पाखरं हाणून येतं.
जा पाखर.
बांगड्या कुठे? ए, बांगड्या आण मला घालायला.
बांगड्या कुठं घालवल्यात माझ्या काय म्हण. चला तर आत्या आल्या ते.
आण बांगड्या.
आत्याला राह म्हणती तर राही नाही तर जायचं म्हणते ते.
अयो का आता नेणार आहे हिला, मी नेणार आहे. तू चल माझ्या बरं, तू चल माझ्या बरं.
जाऊ का मी?
हा? येते का? येते का तू? येते का तू? येते का? हं?
<laughs> खेळायचंय तिला साडीला.
हा, ये, आपण दोघी जावा.
जाऊ जाऊ.
हा चल, आणि ती राहील आजी पशी.
ए, उठ की ना.
माझी आजी, माझी आजी, माझी आहे मम्मी, माझी मम्मी आहे.
अयो माझी आहे.
तू कशी माझी आहे तशी ही माझी मम्मी आहे.
अयो
ए, तिला म्हणा तुझी आई आहे होय. विचार ग. आई आहे तुझी.
आई रेशमा, रेशमा आत्याकडे जायचं का तुला ह्या आजीबर?
आई आई. आजी येते का तू?
रेशमा आत्याकडे. हम्म.
अनुकड ज्ञानुकड येते का?
जाते का?
चिवकड चिव माझ्या.
मला इथं बसू नको म्हणती व तिला वाटतंय जाती काय की आता.
तिला अजून एवढं ये कळत नाही ना, मग जायचं यायचं.
<laughs>
हा येते का? चल.
माग लागल ती परत ना.
हा लागेल की.
हा.
बापू ना आत्या आली की म्हणाल चल वहिनीकडे जायचंय.
हा हा हा.
ठीक आहे बघ.
अहो का आम्ही चाललो चाललो आम्ही गावाला.
हो तर आजी चालली.
आता थंडी वाजून आम्हाला आमच्या गावाला जायचं.
नाही थंडी आता उकाडते.
हा
नाही आता हे हायवे झाल्यामुळे लगेच पोचतंय या.
हा हा.
20 मिनिटच लागतंय.
20 मिनिटच लागतात मोजून, 20 मिनिटं.
लय लवकर जातय माणूस त्या हवेने.
हा.
कारण की इकडं येडा कम पडतो ना MIDCतला.
लयच भारी रस्ता केलाय ग.
ही MIDC लय हिडणं होतं ना.
हिथल्या इथं असं सरळ
कसला भारी रस्ता झालाय, तुम्हाला तर लय अडचण झाली.
अहो, अजून तरी ती गेटवरचा पूल झाला का नाही, मग अजून 5 मिनिटं लवकर जाईल माणूस.
हा हा हा
ये जायला कसं लवकर झालं या. असू द्या, हायवे झाल्यामुळं पटकन पोचतंय.
हा हो.
होय, आत्याच्या गावाला जायचं का? आत्याच्या,
आतीच्या गावाला येते का?
आत्या.
हसती.
आता आता.
तिची तिला बघून हसती हो का.
अगं अगं.
तिला मोबाईल मध्ये तीच दिसती ना. आत्या, मामा, अग अग नुसतं अग अग लावले.
हम्म.
तिकडे ये पटांगणात, चल तिकडे. आजी, आपल्या आजी दाऊ पटांगा.
पटन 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 पटन.
पटांगणात. चला तर आत्या चालल्या ते म्हणलं व्हिडिओ काढते एक मस्तपैकी. हा हा लावते की.
आम्ही चालू. बाय कर, बाय कर आजीला, आजीला बाय कर.
इकडं आई आहे तर.
जा बाया तू आजीवर.
त्यो त्यो चालले आजीन ते.
हा, बाय कर. आपण जाऊ आतीच्या घरी, दूर दूर जाऊ आतीच्या घरी दूर.
जा तू आजीवर जा बाया. आम्हाला तर कटळून दमवून टाकलं या. सारखं पळत राहतंय को त्याच्या मागं फिरावा.
अशी कर, अशी कर, टाटा कर, टाटा कर, बाय बाय कर, बाय बाय कर मोबाईल, बाय बाय.
बाय बाय कर ग. मोबाईल मध्ये बाय बाय कर ग. कुंकू लावायचं, कुंकू. मी कुंकू आणते लावाया.
अयो अयो, माझ्या आजीला जाऊ का?
मी कुंकू आले घेऊन.